मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पंकज मीराला म्हणतो, प्लीज तू घरी काही सांगू नकोस. त्यावरती मीरा म्हणते, नाही सांगणार, पण माझी एक अट आहे. त्यावरती पंकज तिच्याकडे पाहत मनात विचार करतो की अशी सत्याची शपथ तर मी हिला घातलेलीच आहे, हिची अटसुद्धा अगदी फालतूच असणार. तो म्हणतो, काय अट आहे सांग बरं, मी ती पूर्ण करायला अगदी तयार आहे. तेव्हा मीरा हाताची घडी घालून उभी राहते आणि म्हणते, मीरा विचारते, काय रे तू काम शोधून नोकरीला लागशील? तेव्हा तो क्षणातच म्हणतो, हो हो लगेच मी शोधायला जातो काम आणि नोकरीला सुद्धा लागतो. तेव्हा मीरा म्हणते, मग आता अट ऐक, तू घरी जाऊन सगळ्यांसमोर हे मान्य करायचं की मी लिहिलेली चिठ्ठी ही देविकाने बदलली. आता असं म्हटल्याबरोबरच पंकजला जबरदस्त असा धक्का बसतो आणि तो मीराकडे पाहतच राहतो. मग पुढे मीरा म्हणते की त्याच्या जागी तिने लिहिलेली ती दुसरी चिठ्ठी ठेवली. मग आता तो धक्क्यानेच म्हणतो, मी आणि देविकासमोर असं सांगायचं? अगं देविकाला जर हे समजलं ना तर ती मला नीट नाही ठेवणार. प्लीज तू दुसरी काहीही अट घाल, पण ही अट घालू नकोस. तेव्हा मीरा म्हणते, हे बघ पंकज, माझ्याकडे ना पुरावे आहेत. त्या चिठ्ठीवरचं अक्षर आणि देविकाने लिहिलेल्या पावतीवरचं अक्षर हे अगदी जुळतंय, त्यामुळे तुम्ही दोघांनी मिळून हे सगळं रचलं होतं हे घरी जाऊन कबूल करायचं. आणि जर तू हे केलं नाहीस तर मी काय करणार आहे हे तर तुला चांगलंच माहीत आहे. आणि हे बघ, तू यांची शपथ घातलीस तरीही सत्य सांगून सत्याचं काहीसुद्धा नुकसान होणार नाही आणि ना माझं होणार, असं म्हणून ती पंकजलाच आता कोंडीत पकडते. आणि त्यामुळे कुठलं सत्य आता घरच्यांसमोर आलं पाहिजे आता हे तू ठरव. तेव्हा ती आता जायला निघते तर मीरा ऐकतच नाही. तेव्हा पंकज तिच्यासमोर रिक्वेस्ट करतो की प्लीज मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण घरच्यांना सांगू नकोस काही तू. हे बघ पाया पडतो वाटलं तर, असं म्हणून तो चक्क तिच्या पाया पडायला लागतो. तेव्हा तेथे कॅफेमध्ये असणारे सर्वजण तिच्याकडे आणि त्याच्याकडे पाहू लागतात. तेव्हा तो म्हणतो, हवं तर मी तुझ्यासाठी कॉफी ऑर्डर करतो. मग मीरा म्हणते, राहू देत, हे बघ माझी अट मी सांगितली आहे, ही जर तुला मान्य असेल जाऊन तू सगळ्यांना सांग, नाहीतर मी माझी चालले घरी. आता या 3 तासांमध्ये तू देविकाबद्दलचं सत्य तुझ्या तोंडाने घरातील सर्वांना सांगायचं आणि जर नाही सांगितलंस तर तुझ्याबद्दलचं सत्य मी घरच्यांना सांगणार म्हणजे सांगणारच, असं म्हणून मीरा आता रागातच तेथून जाते. तर पंकज फक्त मीरा मीरा असं करत तेथे थांबतो आणि तो खूप टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे सुधाकर राव निरूपा हे हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा निरूपा विचारते, काय हो तुम्ही औषधं घेताय ना वेळेवर? सुधाकर राव म्हणतात, हो घेतोय मी औषधं. तेवढ्यातच देविका तेथे येते आणि बाबा बरं वाटतंय ना असं विचारते. तेवढ्यातच मीरा तेथे जाते आणि म्हणते, बाबा हा घ्या तुमचा चहा. त्यावेळी चहाकडे पाहून आता ते लगेच आपलं तोंड दुसरीकडे फिरवतात. देविकाला मात्र आनंद होतो. मग मीरा म्हणते, बाबा आम्हाला माहिती आहे तुम्ही आमच्यावर चिडला आहात, आणि तुमचा रागसुद्धा आमच्यावरचा साहजिक आहे, पण खरं काय आहे ना बाबा ते मला कळलंय आता. अहो बाबा, मी खरंच तुम्हाला सांगते, तुम्हाला जी चिठ्ठी मिळाली होती ना ती मी लिहिलीच नव्हती. अहो मी तुम्हाला जी चिठ्ठी लिहिली होती त्यामध्ये रवी भाऊजी आणि रियाच्या लग्नाबद्दल सगळं काही अगदी खरं खरं लिहिलं होतं. तेव्हा आता मीराने कशा प्रकारे ती चिठ्ठी लिहिली होती, त्या चष्माखाली ठेवली होती, हे सगळं काही ती आता सुधाकर रावांना सांगू लागते. आणि लग्नाअगोदर बाबा आम्ही तुम्हाला कॉलसुद्धा केला होता आणि तुम्ही म्हणालासुद्धा होता की हे पहा बाबा, तुमचा नक्की विश्वास आहे ना आमच्यावर, आम्ही जे काही करतोय त्यासाठी परमिशन आहे ना, तेव्हा तू आणि सत्यजित जे काही करशील ना बाळा ते मला मान्य असल्याचं तुम्हीच सांगितलं होतं बाबा फोनवर. ही मीरा अगदी सविस्तरपणे त्यांना सांगते. तेवढ्यातच आता सत्यासुद्धा तेथे येतो. तेव्हा तो आता सगळ्यांकडे पाहतच राहतो, त्याला माहीत नसतं की इथे नक्की काय चाललंय. मग तो आता पुढे जाणार असतो तर मीरा त्याचा हात पकडून त्याला तेथेच अडवते. मग पुढे मीरा तळमळीने सांगत असते, बाबा आमच्यावर विश्वास ठेवा ना, तुमच्या लेकाने तुम्हाला फसवलंय ना मी फसवलंय. अहो आम्ही खरंच तुमची परमिशन घेऊनच हे लग्न लावलंय. त्यावरती देविका आणि निरूपा या दोघीही रागातच मीराकडे पाहतात. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अगं आज आषाढी आहे, त्यामुळे निदान आज तरी असं खोटं बोलू नकोस. मग मीरा म्हणते की बाबा अहो तुम्हालाही माहीत असेल मी कधी म्हणजे कधीच खोटं बोलत नाही आणि तुमच्याशी तर मी स्वतःसुद्धा खोटं बोलू शकत नाही. अहो बाबा, आपल्यामध्ये अगदी ठरवून गैरसमज निर्माण केला गेला आहे आणि माझ्याकडे या गोष्टीचा पुरावासुद्धा आहे, असं मीरा जेव्हा म्हणते ना तेव्हा निरूपाच्या मात्र तळपायाची आग मस्तकात जाते, कारण तिच्या देविकावर प्रकरण शेकणार हे तिला चांगल्या प्रकारे माहीत असतं आणि म्हणूनच ती आता अजिबात सुधाकर रावांसमोर तिचा खरा चेहरा येऊ नये यासाठी तिची बाजू घेत मीरावरच ती ओरडते आणि म्हणते, गप्पा बस ग, अगं काय नुसती टीच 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 लावली आहे आपली. त्यावरती मीरा घाबरत नाही, ती म्हणते मी खरं काय आहे ना तेच सांगतीये तुम्हाला. त्यावेळी सुधाकर राव तिची बाजू ऐकून घेतात आणि म्हणतात, बरं ठीक आहे, कुणी केलंय हे सगळं सांग बरं तू आता. तेव्हा मीरा सांगते, या देविकाने हे सगळं काही केलंय. तेव्हा देविकाला आता प्रचंड असा धक्का बसतो की बरं हिने माझं नाव घेतलं, पण हिच्याकडे जे पुरावे आहेत ते पुरावे अगदी निरर्थक आहेत, यावर कुणी विश्वास ठेवणार नाही असं तिचं मनातूनच मत असतं. तेव्हा ती रागातच म्हणते, शट अप मीरा, तू काहीही बोलशील आणि मी ऐकून घेईल असं जर तुला वाटत असेल ना तर तुझं पूर्णपणे चुकीचं आहे, समजलं? कारण तुझ्यासारख्या या फालतू माणसांकडून तुझ्यासारखे हे फालतू आरोप अजिबात मी सहन करणार नाही, समजलं? आणि तुझी तेवढी ना लायकीसुद्धा नाहीये, असं म्हणून ती अगदी मीराची लायकीच काढते. त्यावरती मीरा म्हणते, हे बघ देविका, तू जे काही केलं आहे ना ते तुला चांगलंच माहीत आहे. मग त्यावरती देविका विचारते, काय गं एवढंच आहे ना, तर मग तुझ्याकडे काय प्रूफ आहे सांग बरं. तेव्हा मीरा म्हणते, थांब जरा थोडा वेळ, पुरावा ना येतच आहे.
पुढे आता देविकाने असे आरोप केल्यानंतर मीरा खूपच इमोशनल होते आणि म्हणते, बाबा अहो आमच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काय स्थान आहे हे आम्ही नाही सांगू शकत. आम्ही ना तुमचा खरंच खूप आदर करतो. मी तर तुमच्यापासून खरंच काही कधी लपवू शकत नाही. त्यावेळी सुधाकरराव विचारतात, असा काय पुरावा आहे तुझ्याकडे? तेव्हा आता मीरा म्हणते, मी तुम्हाला सगळं काही सांगते, फक्त तुम्ही ना मला एक प्रॉमिस करा, कारण तुम्हाला सगळं काही खरं खरं समजल्यानंतर तुम्ही यांच्यावरचा सर्व राग हा असा सोडून द्याल, यांच्याबरोबर आधीसारखं वागाल आणि बोलाल असं प्रॉमिस करा. सुधाकर राव म्हणतात, अगोदर खरं काय आहे ते सांग तर मग मी ठरवतो. तेव्हा मीरा म्हणते, मी ना त्याचीच वाट बघतीये असं म्हणून ती सत्याकडे पाहते, कारण सत्याला सुद्धा काहीही अंदाज नसतो की मीराने पंकजचा कशी कोंडी केली आहे आणि त्याचं सत्य पकडलं आहे. तर देविका मात्र अगदी फुल कॉन्फिडन्समध्ये असते की हिच्याकडे कोणता पुरावा सापडणार आहे, कोणताच नाही. तर निरूपाला थोडी थोडी शंका येऊ लागते की या मीराने असं काही करायला नको जेणेकरून माझ्या देविकावर हे सगळं काही प्रकरण शकेल. आता 12 वाजायला फक्त 5 मिनिटच बाकी असतात. तेवढ्यातच तेथे पंकज दरवाजात येऊन उभा राहतो. आता पंकज नेमका खाली मान घालून उभा राहतो हे पाहून आता देविका, सुधाकर राव आणि निरूपा या तिघांनाही जबरदस्त असा धक्का बसतो. तेव्हा मीरा म्हणते की हे पहा, आला आहे पुरावा. तेव्हा पंकज आल्याबरोबर सर्वजण धक्क्याने त्याच्याकडेच पाहतात. सुधाकर राव म्हणतात, काय रे पंकज तू? आता पंकज तेथे आल्याबरोबर देविका विचारते, काय रे पंकज, बोल ना रे, तू कसा काय पुरावा असू शकतो? तेव्हा आता मीरा म्हणते, बोल ना रे पंकज, का आता तुझी दातखिळी बसली, बोल. तेव्हा पंकज आता खाली मान घालतो आणि म्हणतो, पप्पा मी तुम्हाला खरं सांगतोय की मी आणि देविकाने ती चिठ्ठी बदलली, जी मीराने लिहिली होती ना तीच. तेव्हा आता हे ऐकताच मात्र सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता निरूपा पण आश्चर्याने आता पंक्याकडे पाहते. पंकज मात्र अजूनही खाली मान घालून उभा असतो. देविकाला आता प्रचंड असा शॉक बसलेला असतो की कसं काय हा पंकज एवढं खरं बोलू शकतो, काय गरज काय होती याला खरं बोलायची. पण तिला कुठे माहीत आहे की तो कामाला जात नाही हे सत्य मीराने बरोबर पकडलंय आणि त्याला असं कोंडीत पकडून त्याच्याकडून हे सगळं वधवून घेतलंय. नंतर सुधाकर राव हे पंकज आणि देविकाकडे रागात पाहतात, तर निरूपा एकदम हादरून जाते. तेव्हा आता मीरा पुढे सांगू लागते, बाबा हे पहा, यांनी तो पुरावा नष्ट करण्यासाठी म्हणजे ती चिठ्ठी कुणाच्या हाती लागू नये यासाठी जाळून त्या खिडकीच्या बाहेरसुद्धा फेकून दिली. तर आता देविकाला सुद्धा ते सर्व प्रसंग आठवतात आणि अगदी तिचा हसता खेळता असा जो चेहरा असतो ना तो एका क्षणातच पडतो आणि तिच्या चेहऱ्यावर अक्षरशः 12 वाजतात, कारण आपल्या नवऱ्यानेच आपलं आता खोटं उघड पाडलं. पुढे आता मीरा सांगते, बाबा हे पहा, ती चिठ्ठी जी जाळलेली आहे ना त्यामध्ये रिया आणि रवी भाऊजी या दोघांच्याही लग्नाबद्दल मी सगळं काही लिहून ठेवलं होतं, पण तुम्हाला ही चिठ्ठी मिळण्या अगोदरच देविकाने ती चिठ्ठी पूर्णपणे बदलूनसुद्धा टाकली. आणि तिने ती चिठ्ठी बदलल्यानंतर त्यामध्ये असं काहीतरी लिहिलं की ज्या गोष्टीसाठी ना तुम्ही हो म्हणाल आणि त्याचा ना तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही. तिने जसं ठरवलं ना सेम तसंच झालं बाबा. तेव्हा आता तेव्हा काय काय घडलं, कशाप्रकारे सुधाकर रावांनी त्या लग्नाला स्वतःहूनच परमिशन दिली, हे सगळं काही मीरा आणि सुधाकर रावांना आता आठवतं. मीरा सांगू लागते, बाबा हे पहा, तुम्ही सुद्धा जास्त विचार केला नाही आणि फक्त होला हो म्हणाला होतात. आणि बाबा त्यामुळे काय झालं, आमचाच खूप मोठा गैरसमज निर्माण झाला. अहो बाबा, मी खरं सांगते, या देविकाने सगळा काही घोळ घातला, नाहीतर हे सगळं असं झालंच नसतं. तेव्हा सुधाकर राव हे रागातच आता तिच्याकडे पाहतात. त्यानंतर देविका विचारते, ए मीरा, काही पण काय बोलतेस ग, माझ्यावर काही पण काय आरोप करतेस ग तू, असं म्हणून ती आता पलटी खाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा देविका आता रडण्याचं नाटक करते आणि ही जर असं करणार असेल ना तर मी माझी घर सोडून जाते अशी धमकीही देते. आणि मला या घरात अशी वागणूक मिळेल ना असं कधी वाटलं सुद्धा नव्हतं. आणि पंकज तू, अरे तुझं काय, तू सुद्धा या सगळ्यामध्ये अगदी सामील झालास. अरे ही तुझ्या बायकोवर वाटेल ते आरोप करते आणि तू असं कसं सहन करू शकतोस आणि तू हिला सपोर्ट करतोस का बरं, का करतो सपोर्ट हिला तू? मग आता ती म्हणते, बोल ना पंकज बोल, अरे आता का दातखिळी बसली तुझी? आता पंकजच्या उत्तराची सर्वजण वाट पाहत असतात, पण पंकज आता तोंडातून एक शब्द देखील बाहेर काढत नाही. त्यामुळे देविकाला आता खूपच राग येतो आणि ती रागातच पंक्याकडे पाहते. मग आता मीरा म्हणते, ए देविका, तू त्याला काही मध्ये घेतेस ग? अगं मी तुला पुरावा दाखवला होता आणि तेव्हा म्हटलं होतं की मान्य कर, तेव्हासुद्धा तू काय केलं तर मान्य केलंच नाही. आणि आता तुझा नवरा सांगतोय तरीही सुद्धा तू तेच करतेस. अगं आता तरी मान्य कर देविका. तेव्हा देविका मोठ्या मोठ्याने आता सर्वांनाच ओरडून सांगते, माझा नवरा आहे ना तो माझ्यावर कधीच असा खोटा आरोप करणार नाही, समजलं? अरे पंकज बोल, नक्की काय सत्य आहे ते सांग सर्वांना. सगळ्यांच्या नजरा पुन्हा एकदा पंकजकडे असतात. तेव्हा सुधाकर रावसुद्धा पंकजकडे पाहतात, तर पंकज आपली खाली मुंडी घालून गप्प राहत असतो. देविका एवढ्या जोरात त्याच्यावर ओरडते, अरे पंकज बोल. तेव्हा सुधाकर रावच हे जोरात तिच्यावर ओरडतात आणि म्हणतात, थांब देविका. मग त्यानंतर पंकज स्वतःहून पहिल्यांदाच बोलतो की देविका प्लीज, आता सगळ्यांना ना सगळं काही समजलंय. अगं मीराकडे ना पुरावे आहेत देविका. असं म्हटल्याबरोबरच आता देविकाचाही नाईलाज होतो, कारण आपल्या नवऱ्यानेच आपल्या विरोधात असं बोलल्यानंतर तिचाही खरं तर नाईलाज झालेला असतो. त्यानंतर आता देविका ही डोक्यालाच हात लावते आणि रागातच विचारते, अरे काय बोलतोस तू पंकज, आणि कसले पुरावे आहेत त्या मीराकडे? तेव्हा पंकज म्हणतो, जाऊ दे ना देविका, आपल्याला तरी काय करायचंय, कुणी लग्न करो अन्यथा न करो, आणि जे केलंय आपण ते लपवण्यात काहीही अर्थ नाहीये. तर निरुपा नुसती आपल्या बबड्याकडे पाहत राहते, कारण कधीही मीराची बाजू न घेणारा आज मीराची बाजूच कसा काय घेतोय हे तिला आता असं झालेलं असतं की कधी एकदा ते सगळं सत्य जाणून घेईल. मग आता तशा नजरेनेच ती पंक्याकडे पाहत असते. सत्य आता लगेचच पंकज आणि देविकाकडे पाहू लागतो. आता बरं सर्व सत्य सांगितलं असं म्हणून तो आता अगदी त्या दोघांवर हसत असतो. त्यानंतर पंकज आता म्हणतो की खरं तर आपण हे सगळं ना देविका करायलाच नको होतं. मग पुढे आता तो म्हणतो, मी तर आता पूर्णपणे तुम्हाला जबाबदार ठरवतच नाही आहे, कारण या सगळ्यासाठी जेवढी तू जबाबदार आहेस ना देविका, तेवढा मी सुद्धा आहेच ना. तुला एकटीला नाही जबाबदार ठरवत, एकटीला नाही खोटं ठरवत मी, कारण मी सुद्धा या सगळ्यांमध्ये सहभागी होतो. असं म्हटल्याबरोबरच आता सर्वांच्या नजरा पुन्हा एकदा त्याच्यावर पडतात, कारण पंकज आज खरंच कसं काय बोलतोय हा पडलेला सर्वांच्या चेहऱ्यावर आता प्रश्न असतो. मग त्यानंतर पंकज म्हणतो, आपल्याला असं वाटत होतं ना की सगळं काही रवीच्या मनासारखं व्हावं आणि रवीला जी मुलगी आवडते तिच्यासोबत लग्न व्हावं त्याचं, परंतु पप्पा रागवतील, चिडतील आणि या लग्नाला अगदी पूर्णपणे विरोध करतील आणि म्हणूनच आपण ती चिठ्ठी बदलली होती, बरोबर देविका? तेव्हा देविकेला आता समजतं की म्हणजे पंकजच्या मनात हा प्लॅन होता वय. आता हे पंकजच्या तोंडून ऐकून आता मीरा आणि सत्या मात्र एकमेकांकडे पाहतात, कारण सगळे फासे आता उलटेच पडलेले असतात. पंकजने बरोबर स्वतःची बाजू, देविकाची बाजू सेफ केलेली असते आणि स्वतःला दोषीसुद्धा तो म्हणवत असतो. निरूपा मात्र डोळे आता मोठे करूनच पंकज आणि देविकाकडे पाहत असते आणि कधी नव्हे ते रवी व रियाला सपोर्ट करणारे हे दोघेजण चक्क त्या दोघांनाही सपोर्ट करू लागतात. तेव्हा हे ऐकून तर आता सुधाकर राव, सत्या आणि मीरा या सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. तेव्हा निरूपा आता धक्क्यानेच विचारते, अरे पंकज तू हे काय बोलतोस, खरंच हे सगळं देविकाने केलंय का? तो आता जरा गडबडतो, गोंधळतो आणि म्हणतोच, हो मम्मा अगं मी हे जे काही बोलतोय ना ते अगदी खरं बोलतोय. मग निरूपा अगदी रडकुंडीलाच येते आणि विचारते, काय गं देविका, ती चिठ्ठी खरंच तू बदलली होतीस का? तेव्हा देविकाला आता तोंड दाखवायची सुद्धा लाज वाटते आणि ती आपला जरा चेहराच लपवते, हो नाही हो नाही असं करत असते. मग निरूपा आता विचारते, अगं काय गरज होती तुला हे समद करण्याची आणि का केला हा तू उपद्व्याप? तेव्हा देविका सुद्धा आता लगेचच इमोशनल ड्रामा सुरू करते आणि म्हणते, आई अहो खरंच रवीचं त्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि म्हणून मी हे सगळं केलं, असं खोटं जेव्हा ती सांगते तेव्हा मीरा विचारते, हो का, असं आहे का? मग त्या दोघांचं लग्न झालं तेव्हा तुम्ही का नाही बाबांना खरं खरं सांगितलं, तसं का नाही केलं सांग बरं? तेव्हा देविका आता पंकजकडे पाहते तर पंकज आता देविकाकडे हळूच पाहतो. त्यानंतर आता सुधाकर राव हे खूप चिडलेले असतात आणि ते आता देविका पंकज असं रागातच म्हणतात, अरे हे सगळं काही तुम्ही केलं आणि आम्हाला अजिबात कळू दिलं नाही आणि या सगळ्या गैरसमजुतीमुळे मी मीरा आणि सत्यावर उगीचच चिडलो, असं म्हणून ते त्या दोघांनाही आता दोषी ठरवू लागतात. आता सुधाकर राव हे खूपच इमोशनल होतात, कारण त्यांनी सत्या आणि मीराला खूप दुखवलेलं असतं. त्यांच्याबरोबर जो अबोला धरलेला असतो त्याबद्दल त्यांना वाईटच वाटतं. ते म्हणतात की माझे मीरा आणि सत्या हे दोघेही अगदी घसा फोडू फोडू सांगत होते की आम्ही हे सगळं काही केलं नाही, आम्ही अजिबात दोषी नाही आहोत या प्रकरणामध्ये, तरीही मी त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवला नाही आणि तुमच्यावर विश्वास ठेवला. पंकज, अरे मी तर या दोघांबरोबर असणारे सर्व संबंध अक्षरशः तोडून टाकले. माझ्या लेकीसमान असणाऱ्या सुनेला मी खूप बोललो, त्याचबरोबर माझ्या सत्यजितवर मी एवढं प्रेम करत होतो तरीही मी त्यालाच दोष दिला आणि तू माझ्याबरोबर असं खोटं का बोलला याचाही जाब त्याला विचारला. त्या लेकराने माझ्यासाठी काय काय केलंय आणि तू आम्हाला तोडत होतास का एकमेकांपासून, असं म्हणून आता सुधाकर राव हे त्याची खूपच खरडपट्टी काढतात. तरीही कुठे ना कुठे माझं मन मला सांगत होतं की माझे मीरा आणि सत्या हे कधीही माझ्याबरोबर आयुष्यात खोटं बोलू शकत नाही, तरीही मी माझ्या मनाचं न ऐकताना यावेळी फक्त आणि फक्त तुमच्यावर विश्वास ठेवला. आता निरूपाच्या लाडक्या लेकाने आणि सुनेने चूक केलेली असते, त्यामुळे निरूपासुद्धा आता सुधाकर रावांसमोर, सत्या आणि मीरासमोर अगदी खालीमान घालून उभी असते, एकही शब्द आता तोंडातून काढत नाही. मग पुढे आता पंकजला सुधाकर राव म्हणतात, अरे खोटेपणाचं नाटकसुद्धा करावं पण किती, जी ही दोन्हीही लेकरं खरी असून त्यांना मी खोटं ठरवावं एवढं नाटक. त्यानंतर ते म्हणतात, मला वाटत नसतानाही मला विश्वास ठेवावा लागला तुमच्यावर, पण तुम्ही काय केलं तर मला फसवलं, असं म्हणून त्या दोघांवर आता ते खूपच भडकतात. तेव्हा देविका लगेच सावरासावर करू लागते आणि म्हणते, नाही बाबा, अहो असं काही नव्हतं, आम्ही दोघांच्या भल्याचाच विचार करत होतो. तेव्हा रागातच सुधाकर राव हे अगदी तळतळून म्हणतात, अगं तू तर ना काही बोलूच नकोस, कारण तुम्ही खोटं बोललात आणि नुसतं खोटं वागलात नाहीत तर आपल्या या खोटेपणामुळे दुसऱ्यांवर अन्याय होतोय याची जाणीवसुद्धा तुम्हाला झाली नाही आणि हे सगळं पाहून तरीही तुम्ही गप्प राहिलात. अरे तुम्हाला कसं काही वाटत नाही? अरे आपण सगळेजण एका घरात राहतो, आपल्या सगळ्यांचं एक रक्ताचं नातं आहे, ते सोडा रे, एका घराचं जाऊ द्या, पण माणूस म्हणून तुम्ही जे काही वागलात ना ते पूर्णपणे अगदी चुकीचं आहे. अरे पंकज, मला तर ना तुझी मुलगा म्हणून घेण्याची सुद्धा आता लाज वाटते, कारण घरात एवढे देव आलेले असताना सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर खोटं बोललात. अरे हे ना खूप मोठं पाप आहे पंकज, खूप मोठं पाप आहे. आता असले आरोप सुधाकर रावांनी केल्यानंतर पंकज, निरूपा, देविकाचे चेहरे मात्र अगदी बघण्यासारखे झालेले असतात, कारण त्या तिघांच्याही चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो. आता निरूपा एकदम गप्प बसलेली असते, कारण तिच्या लाडक्या लेकाची आणि सुनेची चूक असते. जर ही चूक मीरा आणि सत्याने केली असती तर अगदी ती त्या दोघांवर खार खाऊनच खूप बोलली असती. हे आता सुधाकर रावांना माहीत असतं आणि म्हणूनच ते सतत निरूपाकडे पाहतात आणि तिला म्हणतात, आता बोल ना तू, तुझ्या लाडके आहेत ना हे, आता बोल ना तू, त्यांच्याविरुद्ध बोल. तरीही निरूपा अजिबात तोंड उघडत नाही. मग आता सुधाकर रावांना हा खूपच मोठा धसका बसलेला असतो. त्यांच्या डोळ्यातून पाणी येत असतं की एवढी मोठी फसवणूक आपली लेकाने आणि सुनेने केली. त्यामुळे आता सत्यालाच वाईट वाटतं. तो म्हणतो, बाप, ए बाप, अरे जरा तू शांत हो, इमोशनल नको हो एवढा आणि त्रास करून नको घेऊस तू स्वतःला. अरे मला तर अगोदरपासूनच माहीत होतं की ही माणसं काही साधी नाही आहेत, या दोघांनीच काहीतरी जुगाड केला असणार. पण बाबा तुला हे कसं पटवून देऊ ते समजतच नव्हतं. पण माझी ही धूमकेतू आहे ना, ती खूप हुशार आहे, तिला सगळं कळतं कोण कसं आहे कोण कसं नाही. आणि देविकाने ज्या प्रकारे ती चिठ्ठी लपवून ठेवली होती बरोबर त्याचा तिने शोध घेतला आणि दोन चिठ्ठ्यांवरील अक्षर मॅच करून तिला लगेच समजलंसुद्धा की देविकानेच हे सगळं कांड केलंय. मग त्यानंतर रागातच आता सत्या म्हणतो, ए फुसक्या, समजलं? अरे ही धूमकेतू अशी साधी असली ना तरीही कुणाचं असं काही उसणं बिसणं ठेवत नाही, कारण चांगल्याशी चांगलं आणि वाईटाशी वाईट कसं वागायचं हे तिला अगदी चांगलंच जमतंय, समजलं? अरे नाहीतर तुझी ही देविका बघ, अरे स्वतः तर काही चांगलं काम करतच नाही, परंतु दुसरं जर काही चांगलं काम करत असेल तर त्यालाही ती ते काम करू देत नाही. तेव्हा आता सत्याने सगळं काही खरं आता सुधाकर रावांना सांगितलेलं असतं की हा पंकज आणि ही देविका नेमके आहेत तरी कसे. तेव्हा देविका, पंकज, निरूपाचा चेहरा पडतो. मग आता ते तिघेही अजिबात पुढे सत्यासमोर तर काही बोलतच नसतात. तर आता मीराची सुद्धा बाजू सत्याने घेतल्यामुळे, सुधाकर रावांनी घेतल्यामुळे आता मीरालाही छान वाटतं आणि आता ती म्हणते, बाबा हे पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही यांच्याबरोबर पूर्वीसारखे वागाल आणि बोलाल म्हणून. आता ही अट तुम्हाला मान्य करावी लागेल, कारण आम्ही काहीही केलेलं नाही आहे चुकीचं, हे तर आता सिद्ध झालं आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा खूपच इमोशनल होते आणि म्हणते, अगं देविका, तू केलेल्या या कारस्थानामुळे एका बापाला आणि एका मुलाची ताटातूट झाली आहे आणि माझ्यावर वडिलांसारखे प्रेम करणारे माझे सासरे माझ्याशी बोलाने झालेत. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, त्यामुळेच यांना ना असं सोडून अजिबात चालणार नाही. आता देविका आणि पंकज या दोघांनाही शिक्षा ही मिळालीच पाहिजे. तेव्हा सगळेजण अगदी आश्चर्याने सत्याकडे पाहतात. मग सत्या देविकाला म्हणतो, ए तुझ्या बापाला फोन लाव, त्यालाही कळू देत ना तू इथे बसून सासरी तू काय दिवे लावतेस ते. तेव्हा देविका आता खूपच घाबरते, कारण आता ना तिला माहेर असतं ना काही, आणि हे सत्य अजूनही तिचं कुणालाच माहीत नसतं. पंकज देखील आता खूप घाबरतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.